हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आज आहे वार मंगळवार, संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकी मंगळवारी संकष्टी चतुर्थीचा योग तेव्हा येतो, तेव्हा अंगारकी चतुर्थी योग म्हटलं जातं. या वर्षीची पहिली अंगारकी चतुर्थी यंदा सहा जानेवारीला आली आहे. तर सगळ्या महिलांचं आज उपास असतो, मला पण माहिती आहे. तर माझं पण उपास आहे. तर इथं बघा पूजा मांडली वेगळी ठेवले. तर मला सकाळी वेळ नाही भेटला म्हणून सहा चारच्या नंतर पूजा मांडणी करून घेते. आणि संध्याकाळी मला मंदिरात पण जायचं. सकाळी मी पूजा वगैरे सगळं करून घेतली, संध्याकाळची पूजा मांडणी करते. तर गणपती बाप्पाला मी संध्याकाळपर्यंत तसं ठेवले. तर माफी मागितली मी गणपती बाप्पाला. आणि एक चौरंगा मांडली, चौरंगाभोवती मी ना रांगोळी काढून घेतली, हळदी कुंकू वाहून घेतलं, चौ मधोमध स्वस्तिक काढला आणि लाल वस्त्र. आता गणपती बाप्पाला ते लाल वस्त्र तेच ठेवणार आहे. आणि मस्त असे गणपती बाप्पाची ना अभिषेक केलं, पहिले दुधाने केलं, मग पाण्याने केलं, अथर्वशीर्ष म्हणून. आणि छोटंसं पाट होतं त्याच्यावर गणपती बाप्पाला ठेवलं. खाली ना थोडंसं तांदूळ ठेवायचं, तांदूळवर हळद कुंकू वाहून घ्यायचं, त्याच्यानंतर गणपती बाप्पावर ठेवायचं. आणि गणपती बाप्पाला हळद कुंकू अक्षदा वगैरे घालून फुल ठेवून घेतलं. आणि ध्रुवा एकवीस ध्रुवाचं आहे ना एक जोडी आणले, त्याला हळद कुंकू लावून ठेवायचं. तर मी फळ नाही आणलं, तर माझ्याकडे ड्रायफ्रूट होते, ड्रायफ्रूट ठेवलं, दूध साखरेचा नैवेद्य ठेवला आणि खोबरं पण माझ्या घरातलं संपलं म्हणून फक्त गूळ ठेवलं आणि पूजा मांडणी केली आणि मंदिरात जाऊन दा दर्शन घेऊन आली. तर त्याच्यानंतर डायरेक्ट मी ना उंबऱ्याची पूजा करून घेतली, दिवा लावला छानपैकी. त्याच्यानंतर मग देवघरातली देव दिवा लावून घेतला. तर कार्तिक म्हटला की मी दिवा लावतो म्हणून फक्त तुपाचा दिवा लावला आणि दिवा लावला. त्याच्यानंतर अगरबत्ती आणि धूप आहे ना कार्तिक लावतो.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम असंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिवा दिवा दीपका कानी पुंदर मोतीचा दिवाला पाहून नमस्कार. दिवाला लावला देवापाशी उजेड पडलाय तुळशी माझी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी. श्री स्वामी समर्थ.
मुजरा कर. धूप आणि अगरबत्ती त्या कार्तिक लावलं. त्याच्यानंतर त्याला मुजरा करायला लावलं आणि शुभम करोती कल्याण म्हणा लावलं. आणि इथं बघ गणपती बाप्पाची मी पूजा करून घेते. धूप दीप अगरबत्ती लावून घेतलं, तुपाचा दिवा लावला. त्याच्यानंतर दोन कापराच्या वड्या आणि धूप कप आहे ना ते लावून घेतलं आणि गणपती बाप्पाची मस्त अशी पूजा करून घेतली. तर सकाळ वेळ नाही भेटला म्हणून फक्त पूजा मांडणी केली. त्याच्यानंतर मग गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला घेतलं, मी आणि कार्तिक गेलो. तिथून आली, उंबऱ्याची पूजा केली. तर गणपती बाप्पाची ना पूजा करून घेते आणि आरती पण करून घेते. हे बघा शुभ कपला सुखहर्ता दुःखहर्ता करते, नाहीतर केंद्रातली आहे ना ती.
ती करते. आणि हे लाल वस्त्र आहे ना फक्त गणपती बाप्पालाच वापरायचं. आता बघा अंगारकी चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, त्याच्यानंतर गणेश जयंती आहे, त्याच्यानंतर हरतालिका, जेवढं गणपतीच्या बाप्पाचा दिवस असतो ना तेव्हा तेव्हा वेगळी मांडणी मारते. त्याच्यानंतर तेच लाल वस्त्र हातरते आणि आरती वगैरे सगळं झालं. आणि इथं बघा मी फ्लावरची भाजी करणार आहे. आता वेगळ्या पद्धतीने करणार आहे. त्याचं शॉर्ट व्हिडिओ पण मी टाकील, अपलोड करील. फ्लावर असं छोटे छोटे आहेत ना कट करून घेतले, त्याच्यानंतर त्याच्यात वाटाणा टाकणार आहे. आणि फ्लावर असं बारीक असं कट करतो, जास्त बारीक पण करायचं नाही, जास्त जाड पण करायचं नाही. मग फ्लावर कट करून झालं आणि त्याच्यानंतर जेवढं फ्लावर आहे तेवढंच वाटाणा घेतला आहे. त्याच्यानंतर स्वच्छ धुतलं आणि ना हे शिजवायला ठेवते दोन मिनटं, म्हणजे चांगलं शिजवायला ठेवते. फ्लावर वाटाणा ना दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि गॅसवर चढवलं, शिजवून घेते. त्याच्यानंतर बघा डाळ भात कुकर लावलं ना, डाळीला फोडणी मारून घेते. आणि आज मी नैवेद्याला काय बनवणार आहे, वरण भात, फ्लावरची भाजी, चपाती आणि मोदक बनवणार आहे. तर मोदक मोदकचं आहे ना ते खिसून ठेवलं, तुम्हाला दाखवते. पहिले त्याच्या अगोदर आहे ना फोडणी मारून घेते. राई, जिरा, कढीपत्ता, हिंग, लसूण, अद्रकचं ना ह्यावेळी मी अद्रक पण मिक्स केलं ते टाकणार आहे. आणि सुक्या मिरच्या चांगलं तडतडीत गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेते, फोडणी मारून घेते. हे बघा. आणि डाळी तर ना शिजवताना हळद टाकली तरी चालते, वरतून टाकलं तरी चालते, मी तसंच करते. आणि डाळीला फोडणी मारून घेतलं. आता वाटाणा फ्लावर शिजलाय ना आणि हे बाजूला चढवते, मंद गॅसवर शिजवते त्याला. आणि लागलंच ना फ्लावरची भाजी करून घेते. त तेल आहे ना ते टाकून घेते. त्याच्यानंतर जिरं टाकते, तेजपत्ता, हिंग हिंग टाकून घेते. त्याच्यानंतर आलं लसूण आलं लसूणचं पेस्ट घाल, पेस्ट पण नाही तर कुटून टाकते ते पण. त्याच्यानंतर कांदा मस्तपैकी छानपैकी फ्राय करते गुलाबी रंग येईपर्यंत. त्याच्यात बघा सगळे मसाले टाकले, हळद, लाल मसाला, धन पावडर टाकलं. त्याच्यानंतर गरम मसाला टाकला आणि वरतून श मॅगी मसाला आणि किचन किंग टाकलं. त्याच्यानंतर पेस्ट टाकलं, टमाटर पेस्ट टाकलं. टमाटरमध्ये ना मी ओलं खोबरं टाकलं थोडंसं, जास्त नाही टाकलं, थोडंसं ओलं खोबरं टाकलं, खवलेलं ना ते टाकलं आणि ते चांगलं भाजून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकलं आणि त्याला तेल सुटते ना, तेल सुटेपर्यंत भाजते त्याला. हे बघा तोपर्यंत कांदा सॉरी कोथिंबीर आहे ना ते डाळी टाकून घेते. चांगलं तेल सुटलं, चांगलं फ्राय केलं. त्याच्यानंतर वरतून आहे ना वाटाणा आणि फ्लावरची भाजी टाकली. त्याच्यानंतर थोडंसं लपलपीत करण्यासाठी, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही, थोडंसं लपलपीत करण्यासाठी थोडंसं पाणी टाकलं आणि वरतून मीठ टाकलं. शिजवताना मी मीठ टाकलं म्हणून थोडंसं कमी टाकलं मी. आणि झाकण लावून ठेवून घेते. आणि इथं बघा मी मोदकचं सारण करून घेते. थोडंसं तूप टाकते. त्याच्यानंतर त तूप वितळलं ना तर खोबरं टाकते, चांगलं भाजून घेते खोबरं. त्याच्यानंतर त्याच्यात गूळ टाकते. गूळ मी चिरून पण टाकत नाही, किसून पण टाकते, फोडून टाकते मी प्रत्येक वेळी.
तर चांगलं झाकून ठेवलं. हे बघा वितळलं. त्याच्यानंतर बघा त्याच्यातनं तीळ आणि खसखस टाकून घेते आणि थोडीशी इलायची पावडर, जायफळ ते टाकून घेते आणि चांगलं फ्राय करून घेते. पाच मिनटं झाकण लावून ठेवून घेते आणि इथं पीठ मळून घेते. मोदक पण करायला होईल आणि चपाती पण. आणि कार्तिकला भूक लागली म्हटलं तर त्याच्यानंतर म्हणून पहिले ना चपाती करून घेते, मोदक नंतर करते. आणि कार्तिक आता खूप वेळ झाले, नऊ वाजले, तर कार्तिक म्हटला की मला भूक लागली, पण त्या पोराला, लहान पोराला कशाला ठेवायचं म्हणून पटापट मी चपात्या करून घेते. आज वेगळ्या पद्धतीने चपात्या करून घेते. हे बघा तेल लावून ठेव ठेवते, त्याच्यानंतर थोडंसं पीठ टाकते आणि हे बघा वेगळ्या पद्धतीने करते. आणि मेन म्हणजे ना स्वामींना आणि गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवण्यापर्यंत चारच चपात्या करणार आहे आणि तेच नैवेद्य ताट आहे ना त्या कार्तिकला देणार आहे, कारण की त्याला भूक लागली ना त्याच्यासाठी. तर पटापट असं चपात्या करून घेते. भाजी, डाळ, भात, भाजी सगळं झालं आहे आणि फक्त आता चपात्या करायच्या राहिले, ते चपात्या करते आणि नैवेद्य दाखवते आणि कार्तिकला खायला देते. मोदक नंतर करते. आणि माझा पण उपास आहे, तर उपास सोडायचा वेळ आहे ना नऊ वाजून सोळा मिनटे, पण मा सा झाले आता चपाती करता करता साडेनऊ वाजले. आणि मोदक करून परत त्याला उकळून दाखवेपर्यंत किती वाजतात मला माहीत नाही, तर मी तुम्हाला शेवटला सांगते. आणि इथं पहिले मी पटापट चपात्या करून घेते. आज वेगळ्या पद्धतीने करते, रोज कसं घडी मारून करते, आज वेगळ्या पद्धतीने करते. आणि असं केलं ना तुम्हाला सांगते एकदम हलके फुलके पण होतात आणि मऊसूद पण होतात, त्याच्यापेक्षा तर हे बरं आहे. मी म्हणते आता असं चपात्या करावं आणि पटापट लाटल्या पण जातात ते चिपकत पण नाही. आणि मला थोडंसं पीठ जरा जास्त लागतं, जास्त पण नाही लागत, कमी पण लागत नाही, मीडियममध्ये लागतात ते. आणि पटापट असं चपात्या करून घेते. थोडंसं चालायला पण गेलतो आणि गणपती मंदिराचा पाया पडायला घेतो म्हणून जरा उशीर झाला आहे मला. तर उशीर खूपच एवढं उशीर झाला नाही तर माझा नऊच्या आत स्वयंपाक होतो, पण आज उशीर झाला आहे, साडेनऊ वाजले. तर कार्तिक जेवलं की मग झोपणार, त्याच्यासाठी पटकन असं करून घेते, त्याच्यानंतर कार्तिकला देते, मग मोदक करते. आणि ग लास्ट टाईमला मी स तांदळाच्या पिठीचे मोदक केले, तर ह्यावेळी गव्हाच्या पिठाचे मोदक करणार आहे. तर गव्हाच्या कशा होतात ते बघणार आहे आणि करणार आहे मी पण. शक्यतो मला तांदळाच्याच खूप आवडतात. भाजी तर तयार झाली, त्याच्यात ना कोथिंबीर टाकायची विसरून गेली. नैवेद्य भरतानाच मला लक्षात आलं होतं, म्हणून पहिले कोथिंबीर टाकलं, त्याच्यानंतर चांगलं हलवून घेतलं आणि नैवेद्य दा भरून घेतलं. पहिले स्वामींना दाखवते, त्याच्यानंतर गणपती बाप्पाला दाखवते. हे बघा गणपती बाप्पाला दाखवते, त्याच्यानंतर मग मोदक करायला घेते, त्याच्या अगोदर कार्तिकला जेवायला देते. हे बघा दाखवते. आता मी मोदक तयार करते छोटे छोटे. तर तुम्हाला कसले आवडतात, तांदळाचे आवडतात का गव्हाचे आवडतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की मला ना गव्हापेक्षा ना तांदळाच्या पिठीचे मला मोदक खूप आवडतात. आणि शिळं असलं ना तेव्हा पण आवडतात आणि त्याच्यानंतर गरम गरम तर खूप छान मला आवडतात, म्हणून शक्यतो मी तसंच करते. ह्यावेळी गव्हाच्या करून बघावं म्हणून गव्हाच्या केल्या. शक्यतो कमी करते गव्हाच्या पिठाच्या मी मोदक, शक्यतो मी तांदळाच्या पिठाचेच करते आणि हातावर करत नाही बरं का, साच्यात करते मी. हातावर म्हटलं तर पटकन फाडतात मा माझ्याकडून, म्हणून मी साच्यात करते. साच्यात बरं होते. आणि साचा आणल्या मी मोदकचा, त्याच्यात पटापट पटापट करतात ते आणि हातावर केलं तर मोडतात ते, त्याच्यासाठी मी साच्यात करते. अजून एक छोटासा बारीक कळ्याचे आहेत ना, ते एक साचा आणायचा आहे, त्याच्यात पण खूप सुंदर येतात. तर असे पटापट मी करून घेते. आणि त्याच्यात चिपकायला लागले, थोडंसं पीठ पातळ झाले ना, म्हणून पीठ बघा माझ्याकडे किती सांडलं आज. शक्यतो एवढं सांडत नाही, तुम्ही बघत असेल अजिबात माझं पीठ नाही, तर ह्यावेळी जास्त सांडलं आहे म्हणून. तर पटापट एकवीस मोदक करून घेते. तर एकवीस मोदकचे करते. त्याच्यानंतर मग उकळी एका साईडला ना मी उकळीला ठेवले, ते कढई ठेवली, कढईत जाळी टाकून वरती झाकण लावून ना मंद गॅसावर ठेवलं आहे मी. मोदक तयार होईपर्यंत ते पण तापते. तुम्हाला दाखवते, हे बघा वाफ निघते ना. आता मी ना तेल लावून घेते चांगलं आणि सगळे मोदक ठेवून घेते, हे बघा. आणि पंधरा वीस मिनटापर्यंत उकळायला ठेवते. आणि हे मोदक उकळेपर्यंत बाकीची सेवा करून घेते, कारण की कार्तिक जेवल्या म्हटल्यावर तर मा मी टेन्शन मुक्त झाली. तर शक्यतो मग नंतर तो भूक लागली भूक लागली पोरगं करत बसते, ते मग बरं वाटत नाही, म्हणून त्याचं आता हे झाकण मंद आचेवर शिजवते. तर वीस मिनटं तोपर्यंत वीस मिनटंपर्यंत सेवा करून घेते. आणि खोबऱ्याची वाटी नाही मगाशी सांगितलं ना, फक्त कापूर आहे ना दोन जाळून घेते. हा मंत्र म्हणते, ओम श्री विघ्नहर्ताय नमः. कापूर आहे ना जळेपर्यंत विजेपर्यंत, जोपर्यंत विजत नाही ना तोपर्यंत तेच म्हणायचं. सेवा झाली आणि मोदक पण तयार झाला. आता नैवेद्य दाखवून घेते. हे बघा केळीच्या पानावर मोदक दाखवून घेते. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर ना नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आता हे सगळं आहे ना मी मोदक ठेवून घेते, गरम गरम आहे. तर पाच मिनटं झाले त्याला तर ठेवले. आणि जसं पटापट काम काढलं ना गरम गरम तर पूर्ण असं वाफ येते आणि चिपका चिपकी होते. तर थोडंसं पाच मिनटं तसं ठेवायचं, नाहीतर मग ते व्यवस्थित होते. त्याच्यासाठी लास्ट टाईमला पूर्ण ओलं ओलं चालेल ना. आता मी सगळं गणपती बाप्पाला ना मोदक दाखवून घेते. हे बघा गणपती बाप्पाला मोदक दाखवून घेते. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि गणपती बाप्पाला मोदक दाखवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.